नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. शेवगाव तालुका शिवसेनेची ठाकरे गट कार्यकारिणी जाहीर. शेवगाव तालुका शिवसेनेची ठाकरे गटाची कार्यकारिणी शिवसेनेचे दक्षिण जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे तसंच शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे आणि विधानसभा संपर्क प्रमुख नंदकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही नवीन कार्यकारिणी जाहीर केली. काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे अहमदनगर दक्षिण जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी यांनी जुनी कार्यकारिणी बरखास्त केली होती. नवीन कार्यकारिणीमध्ये मोठे फेरबदल करत नवीन आणि जुने यांचा मेळ घालण्यात आला. यामध्ये शामराव ठोंबरे शेवगाव तालुका समन्वयक, मुकेश गिरम शेवगाव तालुका संघटक, सिद्धार्थ काटे शेवगाव शहर प्रमुख, राहुल नजन शहर प्रमुख भातकुडगाव, भागवत दारुणकर शहर प्रमुख चापडगाव शहर, दत्तू मिसाळ शहर प्रमुख बोधेगाव, देवीदास चव्हाण उपतालुका प्रमुख, पांडुरंग नाबदे उपतालुका प्रमुख, विकास सरकाळे विभाग प्रमुख, बाळासाहेब आवारे उपविभाग प्रमुख, विकास भागवत उपविभाग प्रमुख, शिवाजीराव मडके उपतालुका प्रमुख, गोरक्षनाथ भापकर विभाग प्रमुख, हिरामण म्हस्के उपविभाग प्रमुख, अरुण काटे उपविभागीय प्रमुख, सुधाकर सांगळे उपतालुका प्रमुख, अशोक नाईक विधान प्रमुख, गणेश बडे उपविभाग प्रमुख, नानासाहेब कुराडे उपविभाग प्रमुख, कॅड विजय कराड उपतालुका प्रमुख, रुपेश साळवे विभाग प्रमुख, ज्ञानदेव जाधव उपविभाग प्रमुख, विजय बोरुडे उपविभाग प्रमुख, विठ्ठल कापसे उपतालुका प्रमुख, सुखदेव विखे विभाग प्रमुख, सखाराम बळीद उपविभाग प्रमुख, शंकर गाढवे उपविभाग प्रमुख इत्यादी पदाधिकाऱ्यांची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. नवीन पदाधिकाऱ्यांचे जिल्हा समन्वयक अशोक गायकवाड, जिल्हा संघटक रामदास गोल्हार, महिला आघाडी संघटक मंगलाताई म्हस्के, तालुका प्रमुख अविनाश मगरे यांनी अभिनंदन केलं.